कासारवाडीच्या या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं कोणताही उपक्रम जरी शासनाचा आला तरी तेवढ्याच ताकदीनं राबवण्याचं सामर्थ्य या जनमानसामध्ये आहे की आज आपण बघतोय की या शनिवारच्या दिवशी सकाळच्या वेळी एवढी प्रचंड अशा ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त अशा सहभागातून आणि शाळेतील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारवाडी, सर्व अंगणवाड्या यांच्या हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महास्वच्छतेचं कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या निमित्तानं गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सौ छायादेवी सस्ते मॅडम, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचप्रमाणे आजी माजी सर्व पदाधिकारी मंडळी, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि सर्व तरुण कार्यकर्ते, युवक, आपण सगळ्यांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. असंच सहकार्य आपण करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अतिशय यशस्वीपणे कासारवाडीमध्ये राबवलं जातंय याचा सार्थ अभिमान आपणा सर्वांना आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं या गावामध्ये असणारे सगळे उपक्रम आपण अतिशय जोमाने राबवणार आहोत आणि महाराष्ट्र शासनाचा जो उद्देश आहे तो सफल करण्यासाठी आपण प्रयत्न करू, एवढा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करून आजचा हा महा स्वच्छतेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.